एबी न्यूज सर्वसामान्य जनतेच खुलं अकलकोवा विधानसभा मतदारसंघातील माहितीत मोठा वाद निर्माण होऊन विकोपाला गेला आहे अकलकोवा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार आमशा पाडवी यांच्या विरुद्ध महिलेने विनय मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे आमदार आमशा पाडवी पाडवी मुलगा शंकर व त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी व त्याच्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारहाण केली याबाबत पीडित अकलकोवा पोलीस ठाण्यात सुमारे नऊ ते दहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे तर आमशा पाडवी यांची मुलगी अंजू आमशा पाडवी यांनी देखील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे दोन्ही गटांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दिले अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथे दोन गटात राजकीय वाद पेटला आहे शिवसेनेचे नवनियुक्त आमदार आमशा पाडवी यांच्यावर महिलेने विनयभंगाने मारहाण केल्याचा आरोप करत तिथे टक्कलकुवा पोलीस ठाण्यात पोहोचली सदर पीडित महिला आणि तिचा भाऊ भाजपाचे कार्यकर्ते आहेत पीडित महिलेचा भाऊ भाजपा पंचायत समिती सदस्य आहे पीडित महिलेने महिले केलेल्या आरोपावरून आमदार आमशा पाडवी त्यांचा मुलगा व कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आमदार आमशा पाडवी यांची मुलगी अंजू पाडवी यांनीही अक्कलकुवा पोलीस ठाण्यात शिवसेनेचे जिल्हा प्रमुख किरसिंग वसावे भाजप नेते नागेश पाडवी भाजपा तालुका अध्यक्ष वळवी यांच्या सहपीडित महिला आणि तिच्या भावाच्या विरोधात अक्कलकोवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे एकंदरीतच विधानसभा निवडणुकीत माहितीत वाद निर्माण होऊन माहितीचा उमेदवार आमशा विरोधात काही भाजपच्या माजी खासदार हिना गावित यांनी पक्षाचा राजीनामा देऊन अपक्ष उमेदवारी केली होती निवडणुका संपल्या परंतु माहितीतील वाद अजून मिटला नसल्याचे चित्र यावरून दिसून येत आहे अक्कलकुव्याला दोन गुन्हे हो दाखल झालेले काय संदर्भ होता आणि काय मोठी घटना नमस्कार काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर चारशे चोवीस दोन हजार ओब्लिक दोन हजार चोवीस कलम तीनशे तेहतीस एकोणऐंशी चौहात्तर एकशे अठ्ठ्याण्णव एकशे एक्क्याण्णव एकशे नब्बे एकशे पंधरा तीनशे बावन्न आणि तीनशे एकोणपन्नास त्याचबरोबर अॅट्रॉसिटीचे त्रिवन आर एस प्रिव्हेशन ऑफ ॲट्रॉसिटीची त्रिवन आर एस कलम असे असा गुन्हा दाखल करण्यात आला नऊ लोकांविरुद्ध व इतर नऊ नॉन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला त्यानंतर समोरचे जे आ, आ, गट होता त्यांनीसुद्धा त्यांची एफ आय आर त्यांची कंप्लेंटवरून एफ आय आर क्रमांक चारशे पंचवीस पब्लिक दोन हजार चोवीस हे दाखल करण्यात आली त्यामध्ये भारतीय न्यायसंहिताचे कलम चौहत्तर एकोणऐंशी एकशे पंधरा पोट कलम दोन तीनशे बावन्न चीनशे दहा पोट कलम पाच कलम पन्नास त्याचबरोबर प्रिव्हेंशन ऑफ अट्रॉसिटी अगेन्स्ट एस सी एस टी अंतर्गत थ्री वन आर एस कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला त्यामध्ये एकूण बारा आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहायक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अकलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे